नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा GK मराठीच्या आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण jilha nyayalaya bharti संबंधी महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा सगळ्यात पहिला तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे डॅश डॅश. तर काय येईल? लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी ही म्हण पूर्ण होईल. याचा अर्थ काय होईल? तर दुसऱ्याला उपदेश देणे पण त्याच चुका स्वतः करणे. प्रश्न क्रमांक 2 काय बघा, जोसेफ मॅन्झिनीचे चरित्र टिंबटिंब यांनी लिहिले. जोसेफ मॅन्झिनी, ठीक आहे, तर हे कोण होते? तर जोसेफ मॅन्झिनी हे एक इटालियन क्रांतिकारक होते आणि यांचं आत्मचरित्र कोणी लिहिलं? तर आपल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलं होतं. ऑप्शन सी इथे उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 बघा, ऑस्कर 2023 मध्ये कोणत्या भारतीय गीताला सर्वोत्कृष्ट सॉन्ग हा पुरस्कार मिळाला? कोणत्या भारतीय गीताला? तर बघा अतिशय फेमस झालं हे नाटू नाटू गाणं. RRR या चित्रपटातील नाटू नाटू या गाण्याला सर्वोत्कृष्ट सॉन्ग हा पुरस्कार मिळाला ऑस्कर 2023 मध्ये. महत्वाचा प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक 4 काय बघा, जगातील सर्वात मोठे हॉकी स्टेडियम म्हणून अधिकृतरित्या कोणत्या स्टेडियमला जाहीर करण्यात आले? सर्वात मोठे हॉकी स्टेडियम म्हणून, तर बघा ओडिशामध्ये आहे हे, ओडिशा राज्यातील ऑप्शन सी बिरसा मुंडा आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियमला सर्वात मोठे जगातील हॉकी स्टेडियम म्हणून अधिकृतरित्या आता जाहीर करण्यात आले आहे. पाचवा प्रश्न बघा काय दिले, भारतीय तटरक्षक दलाच्या 39व्या कमांडर्स कॉन्फरन्सचे उद्घाटन कोणी केले आहे? 39व्या विचारले, कमांडर कॉन्फरन्सचे उद्घाटन केले ते म्हणजे आपल्या भारताच्या संरक्षण मंत्र्यांनी, त्यांचं नाव आहे राजनाथ सिंग, ऑप्शन डी. पुढचा प्रश्न आहे सहावा, कलक्कड मुंडुंथुराई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? ऐकलंय का तुम्ही हे व्याघ्र प्रकल्प जे येतं तामिळनाडू राज्यामध्ये? कलक्कड मुंडुंथुराई व्याघ्र प्रकल्प तामिळनाडू या राज्यात आहे. पुढचा प्रश्न बघा सातवा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्मचे उद्घाटन कोणत्या राज्यात केले आहे? जगातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म आहे कर्नाटकातील हुबळी, हुबळी स्टेशनवर उद्घाटन केला मोदींनी. याची लांबी आहे 1505 किलोमीटर, 1505 मीटर, म्हणजे जवळजवळ 1.5 किलोमीटर एवढं लांब आहे हे प्लॅटफॉर्म. प्रश्न क्रमांक 8 बघा काय दिलं, सुप्रसिद्ध अमूल दूध उत्पादनाचे मुख्यालय गुजरातमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? आता अमूल म्हणजे काय? तर अमूलचं फुल फॉर्म आहे आनंद मिल्क युनियन लिमिटेड. ठीक आहे, फुल फॉर्म मध्येच तुम्हाला उत्तर भेटून जाईल. तर याचं मुख्यालय आहे गुजरातमधील आनंद या ठिकाणी, ऑप्शन ए.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, दरवर्षी जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? काय प्रश्न विचारले? जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस हा साजरा केला जातो 12 जूनला, ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक 10 आहे, भारताने प्राण्यांसाठी प्रसिद्ध पहिली कोविड-19 लस कोणत्या नावाने लॉन्च केली होती? प्राण्यांसाठी जून 2022 मध्ये प्राण्यांसाठी कोविड-19 लसची लॉन्च केली होती, ज्याचं नाव होतं ॲनोकोवॅक्स, ऑप्शन ए ॲनोकोवॅक्स. प्रश्न क्रमांक 11 आहे, NHAI ने 5 दिवसात किती किलोमीटरचा रस्ता तयार करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवले आहे? NHAI म्हणजे काय? तर National Highway Authority of India. तर NHAI ने 75 किलोमीटरचा रस्ता तयार करून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव नोंदवले आहे. हे अमरावती ते अकोला जिल्ह्यामध्ये त्यांनी 105 तास आणि 33 मिनिटांमध्ये 75 किलोमीटरचा रस्ता तयार केला होता. 12वा प्रश्न बघा, मासा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? मासा या शब्दाला समानार्थी शब्द होईल तो म्हणजे मीन, ऑप्शन ए इथे उत्तर होईल, मीन. बघा पुढचा प्रश्न आहे 13वा की मारुती सुझुकीने आशियातील सर्वात मोठा 20 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प कुठे स्थापित केला आहे? मारुती सुझुकी या कंपनीने, तर तो म्हणजे बघा हरियाणातील मानेसर या ठिकाणी त्यांनी हा स्थापित केला आहे, ऑप्शन बी उत्तर होईल इथे. प्रश्न क्रमांक 14 आहे की पेनगंगा नदी यवतमाळ जिल्ह्याच्या किती तालुक्यांच्या सीमेवरून वाहते? पेनगंगा नदी, तर बघा पेनगंगा नदी ही यवतमाळ जिल्ह्याच्या एकूण 7 तालुक्यांच्या सीमेवरून वाहते, ऑप्शन ए उत्तर होईल इथे. प्रश्न क्रमांक 15 आहे की श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना अमरावती जिल्ह्यात कोणी केली? श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना तर ती केली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी, ऑप्शन ए उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे की सेंद्रिय शेतीचे फायदे कोणते? सेंद्रिय शेतीचे फायदे ऑप्शन आहेत कमी खर्चाची शेती, कमी वेळ लागतो आणि जमिनीचा पोत सुधारतो. तर बघा याच्यामध्ये फायदे होईल कमी खर्चाची शेती, हा बरोबर आहे, खर्च कमी लागतो. वेळ कमी लागतो का? नाही, वेळ भरपूर लागतो सेंद्रिय शेतीसाठी, तर हा ऑप्शन तर चुकीचा आहे. पुढचा आहे जमिनीचा पोत सुधारतो, हा जमिनीची पोत देखील सुधारतं, तर ऑप्शन ए अ आणि क, ऑप्शन सी ते उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे की अंगारमळा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? अंगारमळा ऐकले का? 2015 साली प्रकाशित झालेल्या अंगारमळा या पुस्तकाचे लेखक आहेत शरद जोशी, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 18 आहे, कालिदास विश्वविद्यालय कोणत्या तालुक्यात आहे? कालिदास विश्वविद्यालय म्हटलं की ते येतं नागपूरमधील रामटेक या तालुक्यामध्ये, ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे 19वा की NCERT चे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. NCERT म्हणजे काय? तर National Council of Educational Research and Training, तर याचे मुख्यालय आहे ते म्हणजे दिल्लीला, ऑप्शन सी.
प्रश्न क्रमांक 20 आहे की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण तालुक्यांची संख्या किती? हा बघा चंद्रपूर जिल्हा, तर चंद्रपूर जिल्ह्यातील एकूण तालुक्यांची संख्या आहे ऑप्शन ए 15. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमारेषा टिंबटिंब ही नदी ठरवते. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमारेषा, तर बघा ऑप्शन बी वैनगंगा ही नदी ठरवते. ऑप्शन बी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, नागपूर जिल्ह्यातील टिंबटिंब हा पट्टा मॅग्नीजच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे. नागपूर जिल्ह्यातील, तर बघा नागपूर जिल्ह्यातील रामटेक ते सावनेर हा पट्टा मॅग्नीजच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे 23वा, किल्ला व वन्यजीव अभयारण्य असणारे अकोला जिल्ह्यातील प्रसिद्ध ठिकाण कोणते? किल्ला व वन्यजीव अभयारण्य असणारे अकोला जिल्ह्यातील प्रसिद्ध ठिकाण म्हटलं की नरनाळा, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 24 आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे नवे सल्लागार कोण आहेत? नरेंद्र मोदी यांचे नवे सल्लागार आहेत ते म्हणजे तरुण कपूर. फोटोत बघू शकता तुम्ही, नरेंद्र मोदी यांचे नवे सल्लागार सध्याचे आहेत तरुण कपूर. पुढचा प्रश्न बघा, अकोला जिल्ह्यातील संत गाडगेबाबा यांचा आश्रम टिंबटिंब येथे आहे. संत गाडगेबाबा यांचा आश्रम अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर, ऑप्शन बी मूर्तिजापूर येथे आहे. ठीक आहे, तर 25 प्रश्न बघितले बघा महत्वाचे. आपण या 25 पैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहिती होती ती मला कमेंट करून नक्की सांगा. क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की रूप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. 4 ऑप्शन आहेत, उत्तर माहिती असेल त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्र भरती परीक्षेसंबंधी जे काही डेली अपडेट्स असतील ते तुम्हाला आपल्या या चॅनलवर भेटून जातील. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया GK in मराठीच्या पुढील व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.